पवारसाहेब मोठे नेते आहेत, तेही दहा वर्ष कृषी मंत्री होते. त्या काळामध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण तेव्हा कांद्याला अशा प्रकारचा निर्णय त्या संकट काळात घेतला गेला नाही. पहिल्यांदा केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये यासाठी चोवीसशे दहा रुपये हा भाव देऊन दोन लाख मेट्रिक टन कांदा नाफेडच्या माध्यमातून खरेदी करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. माझा एवढाच सवाल आहे की आज निर्णय घेतलाय, सहकार्य केलंय का राज्य सरकार देखील यामध्ये कुठेही मागं राहणार नाही. यामध्ये केवळ राजकारण न करता शेतकऱ्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आपण सगळ्यांनी. पवारसाहेब मोठे नेते आहेत, तेही दहा वर्ष कृषी मंत्री होते. त्या काळामध्ये देखील अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण तेव्हा कांद्याला अशा प्रकारचा निर्णय त्या संकट काळात घेतला गेला नाही. म्हणून मी मगाशी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देण्याचं एवढंच कारण की जेव्हा महाराष्ट्रामध्ये संकट आलं शेतकऱ्यांवर, ते उभे राहिले आणि त्यांना दिलासा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे यामध्ये राजकारण करू नये. यानंतर आणखी एक मी उदाहरण सांगतो की जेव्हा आपला साखर उद्योग अडचणीत आला होता त्यावेळेस देखील आम्ही केंद्राकडे गेलो आणि याला अडचण सांगितल्यानंतर जवळपास साडेनऊ ते दहा हजार कोटी इन्कम टॅक्स देखील त्यामध्ये सवलत देण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय पहिल्यांदा घेतला. त्यामुळे केंद्र सरकारने जे केलेलं काम आहे, जे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचा जे निर्णय घेतला त्याचं स्वागत करायला पाहिजे, नक्की त्याच्यावर राजकारण केलं पाहिजे.